भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता म्हणून ओळख असलेल्या satish bhosale उर्फ खोक्यावर अनेक आरोप होत आहेत. मात्र तो पोलिसांना सापडलेला नसतानाच एका वृत्तवाहिनीवर त्याने मुलाखत दिली. या दरम्यान त्याने त्याच्यावर होणारे सर्व आरोप हे फेटाळून लावलेत. सर्व प्रकरणातील सत्याचा तपास करा, मी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकलो नाही तर स्वतःहून पोलिसांना शरण जाईल असंही त्यानं वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय. पण ज्या आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पथकं तयार करण्यात आली आहेत तो आरोपी स्वतः एका वृत्तवाहिनीला मुलाखत देतो. त्यामुळे अनेक स्तरातून आता तपास यंत्रणेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. पण खोक्याने या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत काय म्हटलंय, त्याच्यावर पोलिसांची भूमिका काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडच्या शिरूर इथल्या एका व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश भोसलेवर गुन्हा दाखल केला. आधीच बीड जिल्हा हा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे सध्या चर्चेत आहे. या प्रकरणी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. त्यातच satish bhosale याचा एका व्यक्तीला मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ पोस्ट करत या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा आमदार सुरेश धस यांच्याकडे स्पष्टीकरण मागितलं होतं. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी भाजपचा कार्यकर्ता असणाऱ्या satish bhosale उर्फ खोक्या याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यानंतर त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता त्याने स्वतः या सर्व प्रकरणात स्पष्टीकरण दिलं. satish bhosale याचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल होत आहेत. दरम्यान satish bhosale याच्या घरावर देखील वन विभागाने छापा टाकलेला. त्याच्या घरामध्ये प्राण्यांना पकडण्यासाठी तयार करण्यात आलेले अनेक सापळे, धारदार शस्त्र आणि प्राण्यांचं मांस देखील आढळून आलेलं. त्यामुळे satish bhosale याच्यावर आता अटकेची टांगती तलवार आहे. मात्र तो गेल्या अनेक दिवसांपासून फरार आहे. फरार असताना आणि पोलीस त्याचा शोध घेत असताना देखील तो अचानक माध्यमांसमोर हजर झाला आणि यामुळे या प्रकरणात आणखीच प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. या वृत्तवाहिनीला त्याने दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये त्याच्यावरील सर्व आरोप त्याने फेटाळून लावलेत. तसंच त्याच्या वतीने बीडमधील न्यायालयात जामिनासाठी अर्जही दाखल करण्यात आलाय. त्याच्यावर होत असलेल्या संपूर्ण आरोपांच्या संदर्भात बोलत असताना ज्या व्यक्तीला त्याने बॅटने मारहाण केली ती व्यक्ती माझा मित्र माऊली खेडकर यांच्या पत्नीची वारंवार छेड काढत होता असा आरोप त्याने केलाय. तुझा आंघोळ करतानाचा व्हिडिओ आहे तो मी व्हायरल करेल अशी धमकी देऊन महिलेकडे विचित्र मागणी करत होता. हे सर्व माझ्या मित्राने मला सांगितल्यावर माझा राग अनावर झाला आणि मी त्याला मारहाण केली. हे या मागचं खरं प्रकरण असल्याचा दावा सतीश भोसलेने केलाय. यावेळी satish bhosale यांनी अंजली दमानियांकडून होत असलेल्या आरोपांवर देखील स्पष्टीकरण दिलं. दमानिया यांना चुकीची माहिती पुरवली जात असल्याचं भोसलेचं म्हणणं आहे. यावेळी मला गुंड का म्हणताय, माझी सामाजिक क्षेत्रातील कामं बघा, त्या कार्यक्रमातले सुद्धा व्हिडिओ फोटो सोशल मीडियावर आहेत, ते पहा, जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते संपूर्ण व्हिडिओ व्हायरल करा असं आवाहन देखील खोक्याने केलंय. दरम्यान सतीश भोसलेवर होत असलेल्या आरोपांपैकी सर्वात जास्त प्रमाणावर होत असलेला आरोप म्हणजे हरणांच्या शिकारीबद्दल.
पण ज्या व्यक्तीनं हरणांच्या शिकारीबद्दल खोटे आरोप केलेत, दोनशे हरणांची शिकार केल्याचं बोललं जात आहे, त्याने त्याच वेळी तक्रार का केली नाही असा सवाल भोसलेनं विचारलाय. दोनशे हरणं हा काही जोक नसून तुम्ही आधी त्याची शहानिशा करा असं देखील भोसलेनं म्हटलंय. लोक माझ्या विरोधात मोर्चा काढतात आणि आंदोलनं करतात, याच्यात किती सत्य आहे हे देखील तपासा असं भोसलेचं म्हणणं आहे. ज्या माऊली शिरसाटने हे आरोप केलेत त्याला स्वतः मोठं व्हायचंय असा दावा भोसले याने केलाय. दरम्यान satish bhosale उर्फ खोक्याभाईची अलिशान कार ही पोलिसांनी शिरूर परिसरातून जप्त केली आहे. शिरूर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाल्यानंतर satish bhosale मागच्या पाच दिवसांपासून फरार आहे. त्याच्या अटकेसाठी पोलिसांची दोन पथकं रवाना असून अद्याप पोलिसांना तो सापडलेला नाहीये. तर सतीश भोसलेने न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला असल्याची माहिती समोर आली. पण खोक्याच्या अटकेसाठी पोलिसांची दोन पथकं रवाना झाली असताना देखील खोक्या फरार असताना एखाद्या न्यूज चॅनेलला मुलाखत देतो, मात्र तरीही तो पोलिसांच्या हाती कसा लागत नाही? पोलीस फक्त शोधण्याचं नाटक करतायत का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. पण तुम्हाला काय वाटतं, पोलीस खरंच satish bhosale उर्फ खोक्याचा शोध घेत असतील का की नुसतीच नाटकं चालली असतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.